मी अभंगाचा समारोप करतोय. महाराज आपल्या अवगुणांना ओळखतात, त्यांच्यापासून दूर जाण्याकरता प्रयत्न करतात. स्वतः प्रयत्न केल्यानंतर मग परमात्म्याकडे मागणी करतात की तू आता दया दाखव. तसंच आपणही आपल्या अंतःकरणातील जे अवगुण आहेत, दुर्गुण आहेत, त्यांना ओळखण्याकरता आयुष्यातला दिवसभरातला अर्धा तास, एक तास एकांतामध्ये देणं किंवा नामसाधना करण्याकरता देणं अत्यंत आवश्यक आहे. हे या कीर्तनाचं मूळ आहे, हे मला हे सांगायचं आहे. 24 घंट्यातला अर्धा तास, एक तास जर आपण आपल्या स्वतःला देत नसू तर सगळ्यात दुर्दैवी आणि सगळ्यात दुर्भागी माणूस आपण असू. रात्रंदिवस सायासे करीसी प्रपंच दिले निशी, हरीसी न भरसी कोण्या गुणे. लोक सांगतात वेळच नाही हो, वेळच नाही हो, टाइमच नाही हो. मग वेळ कधी भेटणार? मसनात गेलो. आता काढा. एक लक्षात घ्या, एक दिवस आपणच आपल्या कार्यक्रमात गैरहजर असणार आहोत, म्हणून आताच आपल्या जीवनाचा कार्यक्रम करून घ्या. वेळ द्यायला शिका स्वतःला. म्हणून थोडा वेळ एकांतात जाऊन किंवा साधूच्या संघात जाऊन आपण आपल्या अवगुणांचं परिशीलन करावं आणि एकदा अवगुण माहिती झाली की त्याला दूर करण्याकरता माणूस आपोआप प्रयत्नशील होतो. ते प्रयत्न कसा करावा हे संत वाङ्मय आम्हाला सांगेल, त्याचा थोडासा धांडोळा घ्यावा आणि आपल्या जीवनाचं कल्याण करावं. तुकाराम महाराजांनी तसंच केलं, आपल्या जीवनातले अवगुण तपासले आणि देवाला स्वतः प्रयत्न केले. नंतर जेव्हा आपल्याच्यानं होत नाही तेव्हा पांडुरंगाला साकडं घातलं. आता आड उभा राहे नारायणा दया सिंधुपणा साचकरी. पण देवा, मी कसाही असलो, साधा भोळा कसाही असलो, पण जसा आहे तसा तुझा दास आहे. पांडुरंगा कृपा करून मला उदास धरू नको, अशी विनवणीची प्रार्थना केली शेवटच्या चरणी.
तुका म्हणे तुझा तैसा तैसा दास, तुका म्हणे तुझा तैसा तैसा दास, तुका म्हणे तुझा तैसा तैसा दास, तुका म्हणे तुझा तैसा तैसा दास. नगरी मुखात माय बापा, नगरी उदासा, नधरी उदास, नधरी उदास, नधरी उदास माय बापा, आता आडा उभा राहे नारायण, आता आडा उभा राहे नारायण. दया सिंधुपणा साच करी, दया सिंधुपणा.